मानवी वस्तीलगत असणाऱ्या पोल्ट्री फार्ममुळे वाढले माशांचे प्रमाण व दुर्गंधीमुळे तेथील आजूबाजूच्या नागरिकांना होणाऱ्या त्रासामुळे येथील नागरिक चंद्रकांत दोंदे यांनी वेळोवेळी नगर परिषदेला अर्ज दिले होते, परंतु पालिका प्रशासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. येथील नागरिकांनी पुन्हा नगर परिषदेला अर्ज दिला की आमच्या कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य या पोल्ट्री फार्मच्या दुर्गंधीमुळे व घरामध्ये जास्त माशांचे प्रमाण वाढले यामुळे केलेले अन्न देखील खाता येत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पोल्ट्री फार्म व्यावसायिक आपल्या शेडमधील मेलेल्या कोंबड्या तिथेच शेडच्या आजूबाजूला फेकतात, त्यामुळे कुत्र्यांचे प्रमाण जास्त वाढले आहे. त्यामुळे कुत्र्यांनी मेलेल्या कोंबड्या कोणाच्या वावरात तर कोणाच्या दारात आणून खातात, यामुळे आजार होण्याची मोठी दाट शक्यता आहे. तरी देखील प्रशासनाने या पोल्ट्री फार्म व्यवसायाचे परिसरात स्वच्छता ठेवण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा तसे न झाल्यास एक जून दोन हजार चोवीसला आम्ही पोल्ट्री फार्म परिसरातील सर्व नागरिक तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत, असे चंद्रकांत दोंदे म्हणाले.
देवळाली प्रवरा हद्दीमधील ज्या अनधिकृत पोल्ट्री फार्म व्यवसाय चालू आहे, या ह्यो व्यवसाय अशा पद्धतीने चालू आहे की इथे शेजारी आसपास जे राहणारे जे लोकवस्तीमधले जे लोक आहे, प्रत्येकाच्या घरोघरी मित्रांनो तुम्ही बघू शकता इतकाला माशा आहे की असे छोटे छोटे लहान मुलं सुद्धा आजारी पडतात, कंटिन्यू आजारी पडतात. याला प्रशासन कुठल्याही प्रकारे कारवाई करत नाही. वारंवार नगर परिषदला सांगूनही अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. दिनांक आम्ही सव्वीस सहाला निवेदन दिलं होतं की आम्ही सात दिवसानंतर राहुरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करू. तो त्याच्या आधी नगर प्रशासनाचे मुख्याधिकारी साहेब आज व्हिजिट मारून गेले. व्हिजिट मारल्यानंतर आज असं निदर्शनात आलं की खूप या स्थानिक लेवलला खूप माशा आहे आणि इथून पुढं जर नाही प्रशासनाने कारवाई केली तर आम्ही उद्या फार कलेक्टर ऑफिस फार मंत्रालयापर्यंत जाऊ, हे आम्हाला तुम्ही सांगतो. पण प्रशासनाला एवढी विनंती की जो आम्हाला होणारा त्रास आहे याच्यापासून आम्हाला वाचवा.